एक हजार कस्टमरमध्ये असा एक कस्टमरचा ब्लाऊज असतो की जिचं माप आपल्याला कुठेच लॉजिकली लावू शकत नाही. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याला ना चाळीस साईजचा ब्लाऊज असा डिफरंट आलेला आहे की आपण ना तिचं मोंडा आणि शोल्डर आणि गळ्याचं माप घेणं म्हणजे अवघडच वाटणार आहे. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर आधी बघा, मी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. पाव इंचाचं मार्जिन मी जिथून आपण फोल्ड केलेला आहे ना त्या बन साईडला केलेला आहे. आता इथे ना जी गळा आहे ना मी इथे सव्वा दोन इंचाचं घेतलेला आहे आणि गळ्याची लांबी इथे सहा इंच ठेवलेली आहे. आणि बघा खालच्या साईडने ना दीड इंचावरतून एक असं मार्जिन टाकलेलं आहे आणि क्रॉसमध्ये इथे गळ्याचं शेप देऊन घेतलेला आहे. गळा इथे बघा मी स्वीट हार्ट नेक केलेला होतं, कारण त्याला स्वीट हार्ट नेक खूप आवडतात म्हणून स्वीट हार्ट केलेला आहे. आता हे क्रॉसमध्ये झालं. आता जी शोल्डर आहे ना मी चार इंचाचं घेतलेलं आहे, कारण खूप कमी ब्लाऊजचे शोल्डर जे आहेत ना चार इंचाचे असतात, पण त्यांचा ना शोल्डरच खूप मोठा आहे. आणि जे आपलं मोडा आहे ती मी इथं सहा इंचाचं घेतलेलं आहे. आता समोरच्या साईडला मी एकच इंच घेते, कमी किंवा जास्त घेत नाही. आता जी शोल्डर सहा इंच घेतले तिचं निम्म घ्यायचं, निम्म येतो तीन आणि तीनपासून असं आपल्याला मोंड्याचं शेप घेऊन घ्यायचं आहे. तर इथे बघा छातीचा माप टाकताना ना छातीचा माप ती जी आपण पाव इंचाचं मार्जिन सोडले तिच्या पलीकडून आपल्याला म्हण घ्यायचं आहे. तर हे बघा चाळीस साईजचा ब्लाऊज होता, दहा इंचावरून टिक मारून घेतलं. आता खालच्या साईडला सुद्धा मी दहाच इंच घेतलं, कारण तिथे आपल्याला प्लेट्स घेतलं की एकदम बरोबर होऊन जातो. इथे ना आपल्याला दीड इंचाचं मी मार्जिन सोडलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त सुद्धा घेऊ शकतात. आपण क्रॉसपट्टी घेऊयात. तर बघा क्रॉसपट्टी ना बन साईड जिथं आहे तिथं साडेतीन इंच घ्यायचं आणि ह्या साईडला बघा तीन इंच घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टी काढताना खूप जणांना प्रॉब्लेम असतो की क्रॉसपट्टी एकदम क्रॉस नसते, थोडंसं आपल्याला कर्व शेप देऊन घ्यावा लागतो. तर एकदम आधी क्रॉस लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला कर्व शेप देताना थोडंसं सोपं जाईल. तर इथे बघा आता ह्या साईडला ना चार पाच इंच सोडायचं आणि एकदम सेंटरमधून असं थोडंसं कर्व शेप देऊन घ्यायचं. आणि ह्या साईडला बघा जिथं आपलं काजीगुंडी आहेत ना त्या साईडला थोडंसं असं क्रॉसमध्ये शेप घेवायचं. तर ही एकदम बरोबर अशी क्रॉसपट्टी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ना इथे लगेच आपल्याला जे टक्स येतं टक्स मारून घ्यायचे आहेत. तर इथे बघा चार इंचावर मी टक्स मार्जिन घेतलेला आहे. आता ही जी क्रॉस लाईन मारली ना तिथं आपल्याला मार्जिन टाकायचं नाही, खालच्या साईडला मार्जिन टाकायचं आहे. आणि तिची जी लांबी आहे ना आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे. तर बरोबर अडीच इंचावर मी असं टिक करून घेतलं. आणि इथे ना ही टक्स जे आहे ना आपल्याला हे कमीत कमी अर्धा इंच पेक्षा मोठंच ठेवायचं. इथे ना मी पाऊण इंच घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही टक्स मिळून दीड इंच घेतलेला आहे. तर बघा असं दीड इंचावरून असे एक टक्स मारलं, ही सगळ्यात मोठी टक्स असतं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट टक्स म्हणजे हाच टक्स असतो. याच टक्सवर पूर्ण आपले जे फोर टक्स येतं ती बरोबर आपल्याला घालता येतो आणि एकदम कफसुद्धा व्यवस्थित बसतो. ह्यासाठी ना हा टक्स ना सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि हाच एकदम आपल्याला चांगल्या पद्धतीने घ्यायचं आहे. तर इथे बघा आता दुसरा जे टक्स आहे ना मी ते आपलं जे काजे हुक आहे ना तिथे घेतले. तिथे घेताना ना हिचं सेंटर पॉईंट घ्यायचं. आता जेवढं आहे ना तिचं सेंटर घ्यायचं आणि बरोबर अडीच इंचावरती आपल्याला असं निशाण लावून घ्यायचं आहे. तिथे सेंटर बघा तीन इंच आलेलं होतं. तर ही दोन्ही जी टक्स आहेत ना मारलेली आपण ती सरळ घ्यायचा असतो. आता ही दोन जी टक्स आहेत ना मी आता सध्या मारते ती ती क्रॉसमध्ये घेतात, कारण मोंड्यामधून सुद्धा क्रॉसमध्ये तीन इंचावर घ्यायचं आणि ह्या साईडला सुद्धा बघा खालच्या साईडला अडीच इंच घ्यायचं आणि ह्या साईडला सुद्धा असं क्रॉसमध्ये घ्यायचं. जे आपलं हुकाचं टक्स आहे ना त्या साईडला एकदम आपल्याला मिळून घ्यायचं, म्हणजे ती टक्स एकदम बरोबर येऊन जातो. चारी जी टक्स आहेत ना ते एक दुसऱ्याला असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. म्हणजे बघा आता जे सेंटरचा टक्स होतो ते मोंढ्यामध्ये असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आणि जे आपलं फिटिंग लाईनचं टक्स आहे ना ते आपलं जे हुकाची पट्टी आहे ना त्या साईडच्या टक्सला असं जोडून घ्यायचं. तर बघू शकता किती सोप्या पद्धत आहे आणि खूप चांगला असा हा टक्सचा मार्जिन आहे. आणि ब शिवल्यानंतर तर तुम्ही बघितलं ना खूपच भारी दिसणार आहे, एकदम कफसुद्धा उठावून दिसणार आहे. तुम्हाला इथे कफ लावण्याची किंवा मग तुमचे टक्स बरोबर येत नाही अशी जी समस्या आहे ना ती ह्यामध्ये बघा क्लिअर होऊन जाईल. तर इथे बघू शकता आता ही मार्जिन झालेलं आहे, आपण लगेच कट करून घेऊयात. तर बघा कट करताना आता तुम्ही जसं मार्जिन टाकलं ना तिच्यावरूनच कट करा, कारण इथं ना मी मायासहित इथे ही मार्जिन टाकलेली आहे. तर ह्या साईडला लगेच बघा फिटिंग लाईनचं सुद्धा मी कट करून घेतलं आहे. जोपर्यंत माझी कटिंग होते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर ही क्रॉसपट्टीचं बघा खालच्या साईडलाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण इथे कर्व शेप द्यायचं होतं क्रॉसपट्टीला, असं क्रॉसमध्ये शेप द्यायचं नव्हतं. यासाठी बघा आता गळासुद्धा स्वीट हार्ट नेक आहे आणि हे खूप सुंदर दिसतो बघा. खूप जणांना गोलच गळा करतात पण गोलपेक्षा स्वीट हार्ट नेक खूप सुंदर दिसतो, गळ्याला शोभून दिसतो. तर आता ही आपली बघा समोरच्या पार्टची कटिंग झालेली आहे. आता जी आपलं मेन कपडा आहे ना ती मेन कपड्यावर जशाला तसं ठेवायचं आणि इथे बघा लगेच कटिंग करून घ्यायची आहे. तर मेन कपडा बघा जी ब्लाऊज आहे ना तिला डबल फोल्ड करून ठेवायचं आणि जी बॅक साईड आहे ना ती आपल्या साईडलाच ठेवायची, म्हणजे गळासुद्धा व्यवस्थित बसतो. आणि इथे ना आपल्याला गळ्याला गोटसुद्धा लावणार नाही, आपण दहा मिनिटात ब्लाऊज हे शिवून दाखवणार आहेत. तर शिवणं आणि कटिंग दोन्हीसुद्धा दहा मिनिटात होऊन जाते इझिली. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही ट्रिक्स वापरली ना तर खूप लवकर तुमचा असं ब्लाऊज होऊन जातो. तर अर्ध्या तासातच होतो. इथे आपल्याला गळासुद्धा जोडायची गरज पडणार नाही, कारण आपण अस्तरमध्ये जोडून घेणार आहेत. तर आता ही कटिंग झालेली आहे, तर लगेच तुम्हाला मी शिवूनसुद्धा दाखवते. शिवल्यानंतर बघा ह्याचा कफ खूप सुंदर आलेला आहे आणि जे गळा आहे ना ते एकदम छान दिसतो. तर इथे बघा सगळ्यात आधी ना आपलं जे वरचा भाग आहे तिला ना आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं नाही, गळा आधी जोडून घ्यायचं, कारण आपल्याला परत गळ्याला गोट मारायची गरज पडत नाही. तर बॉलपिन लावून घ्यायची, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकत नाही. इथे बघा पाव पाव इंचाचं मार्जिन सोडायचं, तिच्याहून जास्त सोडायचं नाही. आणि सगळ्या साईडला बघा अशी सिलाई मारून घ्यायची आहे. पाव पाव इंच मार्जिन सोडलं, जशाला तशी मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे. आता लगेच आपण ना कट करून घ्यायचं. आता कट करून आधी गळा जेव्हा आहे ना आपल्याला फोल्ड करून सरळ करून घ्यायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित गळा बसलं की आपल्याला जे अस्तर आहे ना ते जोडून घ्यायचं. तर जिथे जिथे कॉर्नर आहेत ना तिथे तिथे असं कच मारून घ्यायचं आणि कच मारलं तरच आपला गळा एकदम व्यवस्थित बसतो. तर सगळीकडे कच मारलं, फोल्ड केलं आणि ह्याच्यावरून एक दाबटीप मारून घेतली. दाबटीप मारलं की आपलं जे गळा आहे ना जशाला तसं फिनिशिंगने बसतो. तर बघा इथे लगेच दाबटीप मारून घेतलं आणि लगेच बघा अस्तरसुद्धा जोडून घेतलेलं आहे. तर अस्तर जोडताना ना इथे बघा आपल्याला जशाला तसं अस्तरला ना सिलाई मारलं की अस्तरचा कपडा हलत नाही आणि आपले टक्ससुद्धा एकदम व्यवस्थित बसतात, कुठेच कपड्याला झोळसुद्धा येत नाही. यामुळे बघा सगळ्यात आधी ना अस्तर जोडून घ्यायचं, कारण अस्तराचा कपड्यातला ना आपण एकदम परफेक्ट कट करतो, पण ब्लाऊजचा कपडा थोडा मो थोडं मोठाच असतो. यासाठी बघा जिथं जिथं मोठं निसलेलं आहे ना तिथं आपल्याला असं अस्तर कट करून घ्यायचं, म्हणजे मेन कपडा आपलं कट करायचं, अस्तरच्या बरोबर एकदम व्यवस्थित ठेवायचं. तर इथे बघा जी आपली सिलाई ना सिलाईच्या पलीकड पाव इंच मार्जिन सोडून मी कट करून घेतलेलं आहे, कारण आपण पाव इंच मार्जिन तिथे सोडलेलं होतं. आता टक्सला बघा आज सगळ्यात आधी ना खालचा टक्स मारून घ्यायचं, हिला बघा चांगलं आपल्याला पॅक करायचं आणि सिलाईचं बघा जिथं तुम्ही पॉईंट मार्जिन केलेलं आहे ना तिच्यावरच आपल्याला इथे सिलाई मारून घ्यायची आहे. मधलाच टक्स हे मोठा असतो, दुसरे टक्स जे आहेत ना एक दाबावरूनच आपल्याला तिथे सिलाई मारून घ्यायची असते. तर इथे बघा दोन टक्स झालेले आहेत, आता मी तिसरा सुद्धा लगेच टक्स मारून घेत आहे. हे मोंड्यातलं टक्स आहे ना, इथे मोंड्यापाशी आपल्याला पाव इंच घ्यायचं आणि पुढे आलं की एकदम क्रॉसमध्ये करायचं, म्हणजे निमुळता भाग केलं की पुढच्या साईडला एकदम बरोबर येऊन जातो. आता जे हुकाच्या साईडला आहे ना तिला सेंटर पॉईंट धरायचं आणि आता इथे ना मी सगळेच मार्जिन टाकलेली होती, पण तुम्हाला अंदाजानं म्हणलं तर मी अंदाजानं पुढचं पार्ट जे आहे ना ती जोडून तुम्हाला दाखवणार आहे की एकदम मी अंदाजानं सुद्धा तुम्ही खूप छान दिसतो, कारण तिच्यासाठी ना आपल्याला प्रॅक्टिस लागते आणि प्रॅक्टिस झाली ना तुमची तर तुम्हाला अशी टक्सचे मार्जिन घालायची सुद्धा गरज पडत नाही. तर हा बघू शकता तुम्ही टक्स मारल्यानंतर हिचा कफ किती छान उठावून बसलेला आहे. आता खालच्या साईडला काही नसून सुद्धा ना एवढं छान असं पफ आलेला आहे. तर लगेच इथं ना आपल्याला आधी क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी लावल्यानंतर कसं दिसतो बघू शकता तुम्ही, हिचा कफ सुद्धा खूप छान दिसतो. क्रॉसपट्टीला ना अस्तर जोडून घेतलं, तिच्यावरती एक दाब टीप मारलं. आता ह्या ना मी दोन पट्ट्या एकासोबतच केलेल्या. आता जी वरचा कपडा थोडंसं मो आपण मोठं ठेवलं होतं ती कट करून काढलं. आता इथे बघा क्रॉसपट्टी कशी जोडायची, तर खालच्या साईडला ना कपडा ठेवायचं, वरचा जे आपलं टक्सचा कपडा आहे ना तिला असं गोल एकदम फोल्ड करून घ्यायचं आणि असं एकावर एक ठेवून द्यायचं आणि आतल्या साईडला ना सगळा कपडा आतल्या साईडला ढकलायचं, म्हणजे ते सिलाईमध्ये येऊ नये म्हणून. आता वरून एक ना अर्धा इंचावरून बघा इथे ना आपल्याला लगेच सिलाई मारून घ्यायची. इथे डबल सिलाई मारून घेतलं तर एकदम क्रॉसपट्टी पॅक बसते. तर बघा आतला जे आपला अस्तरचा कपडा ना ते मध्ये येऊ द्यायचं नाही, म्हणजे ती जर आपलं फोर टक्सचा जे आपण टक्स मारलेला कपडा आहे ना ती जर मध्ये आलं तर तिथे गुड्या पडतात. यासाठी ना एकदम बरोबर तिच्या कॉर्नरवरूनच आपल्याला इथे सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आता दोन्ही साईडची सिलाई झालेली आहे, इथं तिला आता ओपन करून घ्यायचं, म्हणजे आतल्या साईडला ओढून घ्यायचं. तर आता इथे बघा लगेच ना आपल्याला इथे काजाचं सुद्धा पट्टी जोडून घ्यायची आहे. तर इथे पट्टीला सुद्धा मी एक जॉईंट मारलं, कारण कपडा तेवढा मोठा नव्हता म्हणून. आता इथे पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि पाव इंचाच्या मार्जिनवरून ना अशी आपल्याला सिलाई मारून घ्यायची, खालच्या साईडला फोल्ड करायचं. आता दुसऱ्या साईडला तिला सरळ करायचं आणि सरळ साईडने बघा फोल्ड करून घ्यायचं, कारण इथे ना दीड इंचाची पट्टी घेतली होती मी, पाव इंच तिकडे सिलाईमध्ये गेलं, पाव इंच इकडं फोल्ड करण्यात गेलं आणि एक इंचाची पट्टी आपल्याला बरोबर ठेवायचं आहे, कारण काजाची जी पट्टी असते ना आपल्याला इथे गुंड्याचा ब्लाऊज आहे तर गुंड्याची काजाची पट्टी आपल्याला एक इंचाची ठेवावी लागते. तर बघा एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता दुसरा पार्टसुद्धा ना ह्याच पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचा आहे.
दुसरा जी पार्ट आहे ना, मी खूप फास्टमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, कारण पहिल्या पार्टमध्ये ना, म्हणजे पहिल्या एका साईडच्या भागामध्ये तुम्हाला मी डीपमध्ये सांगितलेलं आहे. तर दुसऱ्या साईडला बघा, मी अंदाजावरच टक्स मारत आहे, कारण ना प्रॅक्टिस झालेली आहे, यामुळे ना आपल्याला लगेच कळून जातो की कोणता टक्स किती घ्यायचा आणि कुठून घ्यायचं ते. तर बघा, ह्या साईडला मी टक्स मारलं, लगेच क्रॉसपट्टी जोडून घेतली. आता तुम्हाला ते दाखवण्यासाठी मी फक्त मार्जिन टाकलं होतं, नाहीतर मी असं अंदाजावरून जास्त करून तर सिलाई करते. तर इथे बघा, लगेच क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. आता क्रॉसपट्टीला सुद्धा सरळ करून घ्यायचं. सरळ झाल्यानंतर बघू शकता तुम्ही ब्लाऊजचा लुक कसं दिसतो ते. आता जी एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी मोठी असते ती कट करून काढलं. लगेच बघा, इथे गुंड्याची पट्टी जोडून घेत आहे. काजाची जी पट्टी असते ना ती अस्तरची असते, पण गुंड्याची जी पट्टी असते ना ती आपल्या ब्लाऊजच्या कपड्याची असते. तर दोन्ही साईडला हिला फोल्ड करून घ्यायचं आणि मग सरळ साईडनेच आपल्याला गुंड्याची पट्टी मारावी लागते. तर बघा, खालच्या साईडला आधी सिलाई मारून घेतलं, अर्धा इंच मधल्या साईडला कपडा घेतलं आणि अर्धा कपडा बघा ह्या साईडला ठेवलं, म्हणजे आपल्याला गुंड्याची जी पट्टी असते ना थोडीशी मोठी घ्यावी लागते. तर बघा, वरच्या साईडला सुद्धा लगेच मी असं फोल्ड करून घेतलं आणि वरून एक सिलाई मारून घेतली. लगेच दुसरी सुद्धा सिलाई मारून घ्यायची. दुसरी सिलाईमध्ये ना अर्धा इंचाचं आपल्याला मार्जिन सोडायचं, म्हणजे तिथे आपले गुंडे बसतात. तर ही बघू शकता तुम्ही फायनल लुक ब्लाऊजचं. आता खालच्या साईडला कफ नाही, विदाऊट कफचा ब्लाऊज असून सुद्धा बघा एकदम कफपेक्षा चांगला बसलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. फोर टक्सचा ब्लाऊज ना हा कटोरी ब्लाऊजपेक्षा सुद्धा कफ चांगले आलेले आहेत, तर तुम्ही इथं बघू शकता. आणि स्वीट हार्ट नेक असल्यामुळे ना, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.